आज मी केसांसाठी तेल बनवलं कढीपत्ता आणि कोरफडीचं. ते कसं बनवलं बघा. माझ्या डिलिव्हरीला फक्त सहाच महिने झालेले आहेत आणि माझी इतकी केस गळत आहेत, इतके केस ड्राय झाले आहेत. त्यासाठी एक रामबाण इलाज म्हणून मला काहीतरी करायला पाहिजे, म्हणून मी कढीपत्ता आणि कोरफडीचं तेल बनवलं. माझ्याकडे कुठली आली कोरफड आणि कढीपत्ता, म्हणून मी शेजारच्या दारात जाऊन चोरून आणली कोरफड आणि कढीपत्ता. आणि त्या चोरीमध्ये माझे Ladu आणि बाबड्या पण मदत करत होते. बघा बाबड्या किती मदत करतोय माझी, ते आजूबाजूला लक्ष ठेवत होता कोण येतंय का कोण येतंय का. आणि कोरफड आणि कढीपत्ता मी या खोबऱ्या तेलात टाकून बनवणार होते. आज जरा जास्तीच झालं कोरफड आणि कढीपत्ता, जाऊ दे. घेतली मग कोरफड कापायला. कोरफडचा कड काढून त्यातला गर काढायचा होता, त्या गर मला तेलात टाकायचा होता. बघा मी कशी काढते कोरफडीचा आतला गर. या तेलाचे ना खूप फायदे आहेत. या तेलामुळे केस गळती थांबते, केस चमकदार होतात आणि केसात जर तुमच्या कोंडा असेल ना तो कोंडा पण निघून जातो. आणि जे आपले अकाली पांढरे केस झालेले असतात ना, मी बरेच जणांचे पाहिलेत पांढरे केस, माझे सुद्धा लहानपणी झाले होते, तर ते पांढरे केस पण निघून जातात कढीपत्ता टाकल्यामुळे त्यामध्ये. मला एवढं सगळं कुठं माहीत असायला, मला एवढंच माहिती होतं की कढीपत्ता टाकल्याने केस आपली पांढरी असतात ना जी काळी होतात. माझी लहानपणी मम्मी लावायची कढीपत्ता टाकून तेल बनवून माझ्या डोक्याला, म्हणून म्हटलं तेच आता आपण बनवून बघावं तेल कसं होतंय ते. पहिल्यांदा एका पातेल्यात मी खोबरे तेल घेतलं आहे आणि त्या खोबरे तेलामध्ये दिला कढीपत्ता आणि कोरफड टाकून, जी आपण काढून घेतली होती ती, आणि त्याला पाच मिनटं चांगलं उकळून दिलं. ते उकळून उकळून पूर्ण पानं अशी आपण फोडणीला कशी टाकतो तशी करपली पाहिजे, तशी पानं करून घ्यायची आपण पूर्णपणे. त्यानंतर न रात्री परत झोपताना ते तेल घ्यायचं आणि पूर्णपणे डोक्याला लावून घ्यायचं. भांगोभांग लावायचं बरं का तेल, त्याशिवाय त्याचा पूर्ण असर होत नाही. मम्मीकडनं लावून घ्यायचं नाही तर इथं मला लावायला कोण नाही म्हणून मीच माझ्या हाताने लावून घेते. नंतर अशा बाटलीमध्ये भरून ठेवायचं तेल. नंतर असा आंबाडा बांधायचा आणि रात्रभर ठेवायचं तसं, आणि दुसऱ्या दिवशी घ्यायचं मग धुवून. आणि इथं Ladu पण आला मला विचारायला, मम्मी काय करते, मम्मी काय करते. आणि मग हो का दुसऱ्या दिवशी मी घेतलं धुवून. माझे केस बघा धुतल्यानंतर किती पातळ दिसत आहेत ते, पण काय करायचं आता. चला तर मग बाय.